जमिनीच्या वादातून साक्षर पिंपरी येथे शेतकऱ्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला या प्रकरणी पीडित कुटुंबियांनी न्यायासाठी पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली सदर भेट आज गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी साधारणतः अंदाजे दुपारी तीन वाजता घेऊन तात्काळ आरोपीवर गुन्हा दाखल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी काशीत कुटुंबियांनी केली आहे बीड जिल्ह्यामध्ये मारहाणीच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीत बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या साक्षर पिंपरी येथे शेतजमिनीच्या वादावरून एका तरुणाला धारधार शस्त्राने डोक्यात मारहाण करण्यात आले प्रकाश काशीद असे जखमी शेतकऱ्याचे नाव आहे ही मारहाण गावच्या माजी सरपंच यांनी केली असून या मारहाणीमध्ये तरुण गंभीरित्या जखमी झाला आहे त्याच्यावर बीडच्या खासगी रुग्णालय या ठिकाणी लोटस येथे उपचार सुरू आहेत संबंधित तरुणाची प्रकृती चिंताजनक असून मात्र पोलिसांकडून तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ होत असल्याचा आरोप संबंधित संबंधित केला केला आहे आहे राजकीय गुन्हा दाखल करून घेण्यात येत नसल्याचा आरोप कुटुंबाने केला असून थेट कुटुंबियांनी आज पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन न्यायाची मागणी केली तात्काळ गुन्हा दाखल करून मारेकऱ्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी पोलीस अधीक्षक यांच्याकडे काशीत कुटुंब यांनी मागणी केली आहे पिंपरीमध्ये माझं शेत आहे तिथं माझा मुलगा मुलगा बारक्या चौदा वर्षे वयाच्या मुलीला घेऊन गेला होता तर तिथं एक बांबू होता सरकी टाकला त्या गोरख भगवान काशीदने तर तो बांबू उचलल्यामुळं त्याने बांबू का उचलला म्हणून शिगाळ केली आणि दोघाची थोडीशी वा वाचाबाची झाली तेवढ्यात बाचाबाची होत असताना आमचा आत्माराम काशीत पळत आला शेतातनं ते भांडणं सोडायला सो म्हणजे सोडले सोड सोडा सोड केली आणि सोडा सोड करताना की सोड़ सोड़ करता तो ते त्याने घरातनं आवाज दिला अरे कोयता आणा कोयता आणा काठी आणा तलवार आणा किंवा काय का आणा ते असं म्हणजे ओरडला ओरडला की तिची सहकारी कोयता कोराड घेऊन आली आल्यानंतर तो आपला चालला होता तर मागणं जाऊन पळत जाऊन त्यांनी डोक्यात मुलीचा न विचार लहान मुलाचा न विचार करता त्यांनी डोक्यात वार केला वाद आमचा काही नाही तरी आम्ही आमचा रस्ता आतनं आम काढलेला आहे तरी पण त्याच्यावर सुद्धा ते वादावादी करतोय आम्ही तक्रार बी दिलेली मागं ते सगळं केलेलं आहे काही अडचण नाही आता आम्ही मग आमचा मोठा मुलगा त्यांनी गावात गाडी बोलून घेतली आणि ते लोटस मध्ये ऍडमिट केला अध्यक्षांना भेटलं पोलिस अध्यक्षांना काय म्हणलं पोलिस म्हणलं काल काल आले जॉब घ्यायला त्यांनी काय केलं की व समजा आम्ही सांग सांगणारे समजा आम्ही सांगतोय त्याला जॉब तर ते त्या प्रमाणे नाही टाळा टाळ करते आणि मग ते आम्ही केल्यामुळे ते परत गेले घटनेला आठ तारखेला घटना घडली दुपारी एक ते दोनच्या सुमारात तक्रार तरी अजून दाखल नाही आम्ही आता पी ऑफिसला एक अर्ज दिलेला आहे पोलीस स्टेशनला एकच वेळ गेलो रात्री तर ते काय म्हणले की समजा तीनशे सात गुन्हा दाखल करून घ्या याच्याशिवाय गुंडवर्तीचा माणूस आहे की आज नाही उद्या मी जर उदय बेलापूरला गेलो मी कारखाना उसतोड उस्तोड कामगार ऊसतोडीला गेलो तर उद्या हे माझ्या मुलाला मारहाण करून एखाद्या जीव मारणार हा काय मागे आमची मागणी एक आहे की तीनशे सात गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावा अजून अटक झालेली नाही अजून गुन्हा पण दाखल नाही मग भीती नाही वाटत तर आता आज मी उद्या कारखान्याला गेलो उद्या ते मुलगा दार्यावर गेला भिजवायला गेला कामाला गेला तिथं दर मारलं फिरलं उद्या काय केलं हा ते इथंच असतो समजा पण आमची मुलं रात्री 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 ना बाग बाग आहे माझी तिथं शेवट तेच की मग राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस टाळा टाळ टाळा करते